तर मी कोण दहशतवादी नाहीये, शिवाय मला पैसेही नको आहेत, फक्त पोलिसांशी संवाद साधायचा आहे, चर्चा करायची आहे, काही माणसांशी त्याला चर्चा करायची आहे आणि याच मागणीसाठी त्यानं हे कृत्य केलंय. आपण पाहतोय की गेल्या 5 ते 6 दिवसांपासून ऑडिशनसाठी ही मुलं त्या ठिकाणी येत होती आणि आज दुपारी जेवायला सोडलं नाही तेव्हा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आलेला आहे. तर आता या सगळ्या मुलांची सुटका करण्यात आलेली आहे, मात्र पालकांमध्ये आणि या मुलांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यांच्या मनामध्ये एक भीती बसलेली आहे. मुंबईच्या पवई परिसरात ही घटना घडली आहे. जवळपास 20 एक मुलांना डांबून ठेवलेलं होतं आणि या मुलांची आता सुखरूपपणे सुटका करण्यात आली आहे. तर या 20 एक मुलांना कोणत्याही प्रकारची इजा त्यांनी केली नाहीये, हे देखील समोर आलेलं आहे. तर आपण पाहतोय Rohit Arya असं या व्यक्तीचं नाव आहे आणि आता ही व्यक्ती आता पोलिसांच्या ताब्यात आहे. पोलीस त्याची कसून चौकशी करतायत. नेमकं कारण काय होतं या सर्व मुलांना डांबून ठेवण्याचं, याबाबतचे अपडेट्स पोलीस त्याच्याकडनं घेत आहेत. तर 15 वर्षाखालील 20 ते 22 मुला-मुलींना ओलीस ठेवण्यात आलं होतं. 5 दिवसांपासून ही सर्व मुलं या ठिकाणी ऑडिशनसाठी जात होती. आत्महत्या करण्याऐवजी मी मुलांना बंधक बनवलं असं रोहित आर्यचं म्हणणं आहे. आरोपी रोहित आर्यनं माझ्या काही मागण्या असल्याचं देखील म्हटलंय. पोलीस आणि NSG कमांडोंनी या आरोपीला आता ताब्यात घेतलंय. मोठी अपडेट आपण पाहतोय. आता या सर्व 20 मुलांची सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. राज स्टुडिओमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. मुंबईतल्या पवई या भागातील राज स्टुडिओ या ठिकाणी या 20 मुलांना डांबून ठेवण्यात आलेलं होतं. तर आता पोलीस या व्यक्तीचा कसून चौकशी करतायत. त्याच्याकडे आणखीन काही हत्यार होतं का, नेमकं कारण काय होतं या लहान मुलांना डांबून ठेवण्याचं, या संदर्भातही पोलीस त्याची चौकशी करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.